कृषी तंत्र महाविद्यालय खानिवली या ठिकाणी सेरे सर आणि त्यांचे प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी यांनी मिळून या ठिकाणी मशरूमचा प्रोजेक्ट या ठिकाणी एका बंद खोलीमध्ये राबवला आणि राबवलाच नाही तर अवघ्या पंधरा दिवसामध्ये तो सक्सेस केला आणि त्याचा आउटपुट आपल्या समोर आहे. अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी नियोजन करून या ठिकाणी पाण्याचं आर्द्रतेचं, उष्णतेचं किंवा त्याची जी काही परिपूर्ण S O P standard operation process म्हणतो आपण तिला, ती त्या ठिकाणी पाळण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं आउटपुट आपल्या समोर हे मशरूमचं जे काही बाहेर आलेलं जे काही पीक आहे ते साठ रुपये खर्च आला आहे. मार्केटमध्ये भाव दोनशे रुपये आहे किलो, दोनशे दोन्ही चारशे, बरोबर, चारशे रुपये त्या ठिकाणी तुम्हाला मार्केटमधून मिळणार आहे. याचा पूर्ण खर्च आलेला आहे याला सात त्रिक अठरा एकशे ऐंशी, त्या ठिकाणी बेनिफिट आहे दोनशे वीस रुपयाचा. याचा कालावधी आहे तो आहे पंधरा ते अठरा दिवसांचा. हे पहिल्या पहिल्या तोड्याची किंवा पहिल्या वेळेस ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करणार आहोत त्यावेळेची प्रोसेस आहे. बाकीचे जे काही हे असं नाही आहे की एकदा तोडलं आणि हे संपलं. त्यातून येणारं उत्पादन हे चार वेळेस येतो मित्रांनो. हा बेड आहे, बनवल्यानंतर पहिल्या वेळेस हार्वेस्टिंग करणार, त्या त्याच्यानंतर त्याच्यावर नियमित तुम्ही पाणी मारत राहा, त्याच बियाण्यापासून तो अजून तीन वेळेस ते चार वेळेस तुमचं नियोजन चांगलं असेल तर ते उत्पादन त्या ठिकाणी. ह्या बेडचं आहे तसं ह्या पण बेडचं आहे. हा बेड पहिल्यांदा हार्वेस्टिंग केला, त्याला तुम्ही योग्य नियोजन केलं तर पुढचे चार वेळेस तो उत्पादन त्या ठिकाणी देणार आहे. तसंच ह्या पण बेडचं आहे. म्हणजे एकदा तुम्हाला साठ रुपये अटकवायचे आहे आणि त्याचे पुढचे चार ते पाच वेळेस उत्पादन त्या ठिकाणी देणार आहे. पण आपला जो काही अटकलेला जो पैसा आहे तो पहिल्याच तोडे पहिल्या वेळेस ज्यावेळेस हार्वेस्टिंग करतो त्याच वेळेस मोकळा होणार आहे. बाकीचे तीन तोडे जे आहे ते आपले परिपूर्ण बेनिफिटमध्ये आहे. तर याची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी सरांकडून घेणार.
रामचंद्र शेरे, कृषी तंत्र विद्यालय खानिवली या ठिकाणी शिक्षक आहे. आम्ही हा इथे शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रशिक्षणार्थ किंवा प्रशिक्षण देण्यासाठी अलंबीचा या ठिकाणी प्रोजेक्ट राबवला. हा प्रोजेक्ट राबवताना या ठिकाणी मुलांना एक प्रकारचा कृषी आधारित उद्योगातून एक चांगली भरारी घेण्यासाठी, जेणेकरून ती चांगल्या प्रकारे कर.
बनवताना किंवा तुमच्याकडे काय पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाची तुमची घराची जागा जी असेल तिथं त्या ठिकाणी छोटासा शेड फार महत्त्वाचा आहे, जेणेकरून त्याच्यात तुम्ही ही अलंबी करणार आहात आणि ती वातानुकूलित म्हणजे तुम्हाला नियंत्रण ठेवणारी खोली असणं आवश्यक आहे आणि अंधाऱ्याची असेल तर अतिउत्तम.
बरं. बरं.
त्याच्यानंतर तुम्हाला तुम्हाला पेंढा घ्यायचा आहे किंवा गव्हाचं काड तुमच्याकडं जे असेल धान्य झोडणी झाल्यानंतर अशा प्रकारच्या पेंढ्याचा तुम्हाला वापर करायचा आहे का तो पेंढा घ्यायचा आहे.
बरं.
दुसरं, त्याच्यानंतर जी बुरशी वाढणारी अशा प्रकारचं स्पॉन जे बाजारात विकत मिळतंय ते स्पॉन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बेसन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर प्लास्टिकची पिशवी, अशा प्रकारची साधनं तुम्हाला घ्यायची आहेत. आणि या बेडला ठेवण्यासाठी रॅक असणं आवश्यक आहे, जेणेकरून तो वरच्यावर टांगता राहील, तुम्हाला चारी बाजूने त्याला पाणी मारणं, त्याचं व्यवस्थापन करणं, अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही सहज करू शकता. ही साधनं तुमच्याकडं असणं.
हा बेड एका वेळेस बनवल्यानंतर याच्यातून किती वेळेस मशरूम घेऊ शकतो?
तीन ते चार वाला आपण मशरूम घेऊ शकतो पाच ते सहा दिवसाच्या अंतराने.
म्हणजे माझा हा बस मशरूमचा बेड हे पहिल्या वेळेस तयार झालेला आहे, बरोबर. हा याची पूर्णपणे छाटणी केल्यानंतर अजून चार वेळेस तो तेवढेच मशरूम मला देणार आहे.
हो हो बरोबर आहे.
बरोबर आहे. म्हणजे एक जसं आपण शेतामध्ये पीक घेताना पीक घेत असताना शेतामध्ये ज्यावेळेस आपण कुठलंही पीक घेत असेल, भेंडीचं घेत असेल तर त्याच्या चार पाच सहा तोडे असे होत असतात.
हो बरोबर आहे.
त्याच पद्धतीने याचा
त्या ठिकाणी तोडे होतात.
तीन चार वेळेस तुम्ही त्याच्यातून
प्रत्येक वेळी सुरुवातीला तुम्हाला अधिक जास्त जास्त मशरूम मिळेल, पण जस तसा त्याचा कालावधी तीन चार तोडे तसा तुम्हाला मशरूमचा आकार आणि मशरूमचं उत्पादन थोडंफार कमी होणार आहे.
कमी जास्त होणार आहे वातावरणावर, आपल्या नियोजनावर.
हो बरोबर आहे. बरोबर आहे.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता हे मशरूम मी मार्केटमध्ये विकायला गेलो बाबा, बरोबर, तर मार्केटमध्ये याला रेट काय मिळतो सर?
हम्म. हां. जवळजवळ तुम्हाला घाऊक जर असेल, अधिक प्रमाणात द्यायचा असेल तर दीडशे रुपये किलो ते दोनशे पर्यंत जातो आणि किरकोळ असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने जास्त स्वरूपात सुद्धा विकू शकता.
बरं, म्हणजे आठवड्या बाजारात गेल्यानंतर तो आपण स्वतः जर विकायची तयारी ठेवली तर आपल्या पद्धतीने आपण दोनशे अडीचशे जे मार्केटची परिस्थिती असेल त्या पद्धतीने आपण विकू शकतो.
हो. सहज विकू शकता.
ओके. आणि ज्या आता हे जे मशरूम आहे या बेडला किती मशरूम निघेल
हम्म. आता एका बेडला जवळजवळ एक किलो कमीत कमी, परंतु तुमचं जर चांगलं व्यवस्थापन असेल तर त्या ठिकाणी सव्वा किलोपर्यंत सुद्धा निघू शकतोय.
पहिल्या तोड्याला की सलग चार तोड्याला?
सगळे टोटल तोडे बघितले गेले तर मग एका तोड्याला तुम्हाला पाव अर्धा पाव अर्धा असा एक एक बेड पासून मिळेल.
ओके, म्हणजे ज्या वेळेस आपल्या मार्केटची परिस्थिती लक्षात घ्यायची, आपल्याला आठवड्याच्या बाजारात जर एक किलो मशरूम लागत असेल तर एक किलो मशरूमला जर एका याच्यातून अडीचशे ग्रॅम एका वेळेस जरी मिळणार असेल, बरोबर, तर आपल्याला चार बेड लागतील.
हम्म. हो हो. चार तोडे.
चार चार बेड चार बेड चार बेड ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करू त्यावेळेस आपलं एक किलो होणार आहे.
चार बेड. हां. हा बरोबर आहे.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे त्या तुमच्या मार्केटची परिस्थिती जर सपोज तुमच्या मार्केटमध्ये दहा किलो आठवड्याच्या बाजारात जर मशरूम जाणार असेल तर आपल्याकडे चाळीस बेड त्या ठिकाणी हार्वेस्टिंगला असणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. गरजेचं आहे.
बरोबर.
बरोबर आहे.
हे नियोजन वर्षाचं करायचं आहे. वर्षभर तुम्हाला प्रत्येक आठवड्याला दहा किलो मशरूम मार्केटमध्ये जाईल त्या पद्धतीने त्याचे बेड सेट करायचे आणि येणारं उत्पन्न तो त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे.
हो. घ्यायचं आहे.
दोनशे रुपये मिनिमम जरी तुमचं एक किलोला भाव जरी घेतला, दहा किलो जर आपलं मशरूम मार्केटमध्ये गेलं तर आठवड्याला उत्पन्न होतं त्याचं दोन हजार रुपये.
दोन दोन हजार रुपये.
बरोबर.
हो.
आठवड्या म्हणजे महिन्याचे असतात चार आठवडे, चार वेळेस जर आपण मार्केटमध्ये गेलो तर ते आठ हजार रुपये उत्पन्न त्या ठिकाणी एक माणूस त्याच्या जे काही दहा बेड असतील त्याच्यातून तो त्यावेळेस करू शकतो.
हो. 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 सहज हो हो बरोबर.
आर्थिक बाजू ही तुम्हाला सांगितले, त्याच्यानंतर त्याचं बनवायचं हे जे काही नियोजन आहे ते सांगितलंय, त्याचबरोबर त्याला काय काय साहित्य लागतं ते पण सांगितलंय, त्याच्यातला खर्च पण तुम्हाला सांगितलाय. आता याच्यातलं कसं आहे माहिती आहे का, निगेटिव्ह बाजू घ्यायला पाहिजे की हे केल्याने हे होऊ शकतं आणि हे नाही केलं तर हेच अधिक चांगलं आहे, असं काही आहे का सर याच्यात?
हा, याच्यामध्ये असं आहे की ही बुरशी असल्या कारणाने हिला जर ओलावा नसेल तर ही सुकून जाणार.
बरं, ओके,
म्हणजे तुम्ही जेवढं काही केलं असेल तेवढं फुकट जाणार.
हां, किंवा अति पाणी मारल्यामुळं सुद्धा बुरशी त्या ठिकाणी कु-, अजून खराब होते.
ओके.
म्हणून तिला पाण्याचं नियोजन करायचं आहे. पाणी तुम्हाला म्हणजे बेड सुकणार नाही किंवा जास्त ओले राहणार नाही, बुरशी खराब होणार नाही, याच्याकडे तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
ओके. ओके.
रूम आहे ती तुम्हाला निर्जंतुक केली पाहिजे, जेणेकरून या गोष्टी सगळ्या त्याला त्या ठिकाणी बेडसाठी साध्य होतात. आणखीन एक गोष्ट महत्त्वाची, तापमान आणि आर्द्रता, त्याचं तुमच्याकडं मशीन असणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल का इथे आर्द्रता किती आहे.
बर.
त्याला आर्द्रता आणि तापमान ही ज्यावेळी त्या रूममध्ये बरोबर मिळणार तेव्हाच तो मशरूम बाहेर येणार, त्याचा आकार वाढणार, तुमचं उत्पादन वाढणार.
हो.
जर समजा उन्हाळा असेल तर तुम्ही हे गोणपाट बांधून ओलं केलं तर त्याची आर्द्रता वाढू शकते, किंवा अति जर आर्द्रता वाढली तर हे गोणपाट वर घ्या, तुम्ही त्या ठिकाणी उष्णताही वाढू शकता. म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही साध्या पद्धतीने घरच्या घरी करू शकता. त्याच्यासाठी फॉगर, स्प्रिंकलर किंवा अशा ए सी सारख्या रूमची गरज नाही.
बटन अळंबी आणि ढिंगरी अळंबी हे दोन प्रकार पडतात मशरूमचे.
बर. बरोबर.
बटन अळंबी ही कंपोस्टवर घेतली जाते आणि ढिंगरी अळंबी ही भात काढायच्या पेंढ्यावर भात काढायच्या वरती घेतली जाते किंवा गव्हाच्या कांड्यावरती घेतली जाते. ह्या इथे आम्ही ढिंगरी अळंबी केलेली आहे. हो, हे बेड आता बावीस तेवीस दिवसात झालेले आहेत.
हे बेड बावीस तेवीस दिवसांनी झाले. याच्यात बावीस दिवस काय काळजी घेतली?
आम्ही याच्यावर पहिले सर्वप्रथम निर्जंतुक केले रूम, त्यानंतर बेड भरले.
बर. बर.
ते तेरा पंधरा दिवसांनी त्याला छोटे छोटे कोंब निघले मशरूमचे.
बरोबर. ओके.
त्यानंतर अठरा अठराव्या दिवशी मशरूम अशा प्रकारे तयार झालं.
ओके. जे ऑर्गॅनिक तुम्ही मशरूम बनवलं आहे, हे बनवताना काय काय साहित्य तुम्हाला लागलं?
बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण भात पेंड भात पेंडा घेतला. भात काढल्यानंतर पेंडा आपल्याला उपयोगी येत नाही. भात पेंडा आपण जनावरांसाठी वापरतो, जो आपल्याला जास्त महागाचा पडत नाही. भात पेंडा घेतला. त्याच्यानंतर आपण स्पॉन घेतला. त्या स्पॉन म्हणजे अळंबीचे बियाणे आणि बेसनचा उपयोग केला.
स्पॉन म्हणजे? बरं बरं.
त्यानंतर ते पेंड्याचं निर्जंतुकीकरण केलं. निर्जंतुकी केल्यानंतर रॅक वापरले.
ओके.
रॅक वापरल्यानंतर स्टँड वापरले. स्टॅ बेड भरल्यानंतर स्टँडवर ठेवलं जातं. त्याच्यानंतर पंधरा ते ते तेरा ते पंधरा दिवसामध्ये त्याचे स्टेज बाय स्टेज त्याला रॅकवर ठेवलं जातं. त्याचं उत्पादन सुरू झाल्यानंतर रॅकवर ठेवल्यानंतर त्याचं त्याच्यातून अळंबी काढली जाते.
ओके. आपण या ठिकाणी कृषी तंत्र विद्यालय खानिवली या ठिकाणी आलो होतो. आल्यानंतर आपले भेट शेरे सरांची झाली आणि त्या कॉलेजमध्ये शिकणारे हे जे विद्यार्थी आहेत ते त्यांनी आपल्याला मशरूम अळिंबी जे असतं, मशरूम हे इंग्लिश नाव आहे, अळिंबी हे मराठी नाव आहे, त्या जो काही प्रोडक्ट त्यांनी प्रोजेक्ट त्यांनी कॉलेजमध्ये राबवला आहे त्याची पूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. फायदे तोटे, उभारण्याची पद्धत, त्याचबरोबर येणारी आर्थिक बाजू किंवा खर्च किती येणार आहे, या सगळ्या गोष्टींची त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर मार्केटमध्ये त्याला मिळणारा भाव हे पण आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात जे काही काही गोष्टींची अधिक काळजी घ्यावी लागते त्याही गोष्टी सरांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांचं आणि सरांचं या ठिकाणी माहिती दिल्याबद्दल किंवा आपल्या चॅनलवरती त्या ठिकाणी त्यांनी त्यांचा प्रोडक्ट प्रोजेक्ट सांगितल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.